नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला गणपती बाप्पासाठी खास विशेष असे काजू मलाई लाडू करून दाखवणार आहे. त्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, 1 कप पनीर किसून घेतलेला आहे, अर्धा कप इथे मी काजूची भरड घेतलेली आहे, 3/4 कप साखर घेतलेली आहे, 1 टेबलस्पून साजूक तूप घेतलेलं आहे, थोडी वेलची पावडर घेतलेली आहे आणि मलाई लड्डू म्हणून इथे 2 टेबलस्पून घरची मलाई घेतलेली आहे. सजावटीसाठी केशर आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य वापरून आता आपण छान असे मऊ मलाईदार लाडू बनवूया. इथे मी एक पसरट पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलंय आणि हे दूध आता आपल्याला आटवून घ्यायचं. पसरट भांड घेतल्यामुळे आपलं दूध आटायची जी आपली प्रोसेस आहे ती लवकर होते. चला आता हे दूध आपण व्यवस्थित आटवून घेऊया. आता दूध व्यवस्थित चांगलं उकळून आटायला सुरुवात झालेली आहे. साईडला ही जी मलाई जमा होते ही अशी चमच्याने परत दुधामध्ये मिक्स करायची आहे. सतत ढवळत आपल्याला दूध व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे. जवळजवळ आता 8 ते 9 मिनिटं झालेली आहेत आणि हे दूध आता आपलं व्यवस्थितरित्या आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे जे पनीर खिसून घेतलेलं आहे ते घालायचे. हे 1 कप पनीर मी खिसून घेतलेलं आहे, ते आता व्यवस्थित ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचे. हे पनीर आणि दूध मिळून चांगला आपला एकत्रितरित्या एक गोळा तयार झाला पाहिजे. हे आता व्यवस्थित शिजवून घेऊया. सतत याला हलवत राहायचंय, नाहीतर हे जे मिश्रण आहे ते तळाला चिकटूही शकतं, करपूही शकतं. त्याच्यामुळे सतत हलवत हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थितरित्या शिजवून घ्या. हे पहा, पनीर अगदी व्यवस्थित दुधात मिक्स होऊन आता हे मिश्रण पण आपलं थोडं कमी होत आलेलं आहे, म्हणजे त्याच्यातलं जे पाण्याचा अंश आहे तो आता कमी होत आलेला आहे. या स्टेजवर आल्यावर आता आपल्याला ह्याच्यामध्ये ही जी काजूची पावडर करून घेतलेली आहे आपण, ती आता आपण ह्याच्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्याच्यासोबतच ही 3/4 कप जी साखर आपण घेतली आहे ती पण आपण ह्याच्यात घालून घेऊया. आणि आता हे छान अगदी मीडियम गॅसवर परतत चांगलं शिजवून घेऊया.
हे सतत चांगलं मिक्स करत राहायचंय आणि आपण ह्याच्यामध्ये आता ही 2 टेबलस्पून मलाई घालणार आहोत. तीही ह्याच्यात छान मिक्स करून घ्यायचे. मलाई घातल्याने आपले लाडू अगदी मलाईदार होतात. बाजारात तुम्हाला भरपूर मिठाई अवेलेबल आहे, पण त्या मिठाईमध्ये वेगवेगळ्या प्रकारची भेसळ पण केलेली असते. जर तुम्ही अशा प्रकारे घरच्याच इन्ग्रेडियंटने घरीच बाप्पासाठी छान असे मिठाईचे पदार्थ बनवले तर ते आपल्या हेल्थसाठीही चांगले आहेत आणि आपला बाप्पाही हे पदार्थ खाऊन खूप खुश होईल. असं छान परतून घेत राहा. आपल्याला ह्याचा पूर्ण एक गोळा होईपर्यंत परतत राहायचं आहे. हे पहा, मिश्रण आता व्यवस्थित होत आलंय आपलं. हे किनारी पण आता सोडायला लागलंय. याच्यामध्ये आपण फ्लेवरसाठी ही वेलची पावडर घालूया आणि थोडंसं साजूक तूप घालूया आणि हे परत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, मिक्सर आता जवळजवळ पण यायला लागलाय आणि याचा आता एकत्रित असा हा गोळा बनायला लागलाय. आणखी थोडा वेळ आपण परतून घेऊया. हे पहा, आपलं मिक्सचर आता तयार झालेलं आहे. ह्याचा गोळा व्यवस्थित बनतोय आणि हे तळाला चिकटतही नाहीये, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण हे थंड करण्यासाठी एका ताटात काढून घेऊ. हे मिक्सचर आता आपण ताटात काढून घेऊया आणि व्यवस्थितरित्या थंड करून घेऊया. असं पसरवून घेऊया म्हणजे लगेच थंड होईल. हे बघा, आपलं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित थंड झालेलं आहे आणि घट्टही झालेलं आहे. आता हे सेम मिश्रण वापरून तुम्ही यापासून मोदक बनवू शकता. मोदकाच्या मोल्डमध्ये टाकून छान मोदक ह्याचे बनतील. शिवाय आपण एका स्क्वेअर किंवा रेक्टँगल ट्रेमध्ये हे सेट करून यापासून बर्फीही बनवू शकता. आता मी याच्यापासून लाडू बनवत आहे. चमच्यात थोडंसं मिश्रण घेऊया आणि हे व्यवस्थित गोल करून घेऊया अशा पद्धतीने. आणि ह्याला सजवण्यासाठी आपण इथे एक केशराचं स्ट्रँड लावूया आणि एक पिस्त्याचा काप लावूया इथे. हा बघा, तयार झाला आपला काजू मलाई लाडू. अशाच प्रकारे आपण आणखी लाडू बनवून घेऊया. हे बघा, सर्व लाडू मी असे वळून घेतलेत आणि ते छान डेकोरेटही केलेले आहेत. हे जे लाडू आहेत ते खूप छान मऊ बनतात आणि बघा किती छान सुंदर दिसतायत. हे आपल्या बाप्पाला आता नैवेद्य दाखवायला तयार आहेत. तुम्ही पण ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.